कुठलेही असो, मी हे नाही म्हणत की सरकार किंवा कुणाला इलिगलेशन लावायला माझं म्हणणं नाही. एकोणीसशे स्वामीनाथन आयोग आला दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्रामध्ये नाहीतर देशामध्ये एकच आयोग आला स्वामीनाथन आयोग, जो शेतकऱ्याच्या हिताचा होता की शेतकऱ्याच्या मालाला पन्नास टक्के मुनाफा धरून त्याची एम आर पी डिक्लेअर करावी, परंतु तसं झालं नाही. आता नंतर माननीय मोदी साहेबांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही शेतीच्या उत्पादनावर आलेल्या खर्चावर वीस टक्के मुनाफा ठेवून भाव जाहीर करू, तर वीस टक्के नाही, आता पंधरा टक्क्यांनी मुनाफा धरून आपल्याला चार हजार सातशे त्र्याऐंशी रुपये धानाला भाव पाहिजे होती. हे आपण तुम्ही कुणी म्हणत नाही किंवा मी नाही, माझ्याकडे ते आकडे आहेत, त्या आकड्याच्या अनुषंगाने तुम्हाला सांगतो की चार हजार सातशे त्र्याऐंशी रुपये तुम्हाला वाटते आता त्र्याऐंशी एकोण तेवीसशे एकोणसत्तर रुपये पुढच्या वर्षी तुम्हाला उन्हाळ्या धानाचे भाव भेटते. म्हणजे तुमच्याकडून मारल्या किती जाते आणि तुम्हाला दिल्या किती जाते. एका एकराचा हिशोब करा, तुम्हाला किसान सन्मानचे बारा हजार आणि बोनसचे वीस हजार हेक्टरी. जवळपास आम्ही बिजट काढलाय एक दोन एकर क्षेत्र शेतकऱ्याचे जवळपास पाच दहा लाख रुपये दहा वर्षात मारल्या जाते आणि एकदा कर्जमाफी येते. कर्जमाफीसाठी असतील काही लोकांचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला बरेच लोक कमेंट करत राहतात वेळोवेळी कर्जमाफी का काय भरत नाही, असं नाही तसं नाही बोलतात, परंतु मी जर निदर्शन त्याच्यातले असतील एक दोन लोक शेतकरी, मी म्हणत नाही का ज्याला कर्जमाफीचीच वाट, पण कर्जमाफी कर्जबाजारी का होतो शेतकरी त्याचा ताजा उदाहरण मी सांगतो. मी सुद्धा एकदा कर्जबाजारी झालो, कारण माझी मुलगी शिक्षणाची होती, त्यावेळेस एम बी ला ऍडमिशनसाठी सव्वा लाख रुपये लागत होता आणि माझ्या जवळ अठ्ठ्याऐंशी लाख रुपये सेवा सहकारीचा कर्ज होता. मी पांडव सहकारीला संचालकही होतो. त्यावेळेस मी पर्याय कोणता, तर मी मुलीच्या शिक्षणासाठी पहिल्यांदा पैसे भरणार, कुठलाही शेतकरी करेल त्याला मुलाचे, मग त्यावेळेस तो शेतकरी त्यावेळेस तो त्या वर्षी थकीत झाला आणि थकीत झाल्याच्या नंतर पुढच्या वर्षी समजा तुम्हाला नापिकी झाली, तुम्ही कर्जबाजारी झाला ना, मग त्यात तुमचा काय दोष आहे? म्हणून सरकारनं जर भाव वाढ दिली तर आपण नक्कीच सरकारला पैसे देऊ शकतो. हे परिस्थिती आहे. आम्ही बरेचसे आंदोलनं करतो. तुम्हाला सुद्धा विनंती राहील का आता धानाच्या बोनस नव्हता भेटत सात महिने.